येत्या एक फेब्रुवारीपासून महिन्याची सुरुवात होत आहे आणि या दिवशी गुरुवार आहे. कोणत्याही महिन्याची गुरुवारी सुरुवात होणे ही अतिशय चांगली अशी बाब मानली जाते. हिंदू धर्मानुसार गुरुवार हा दिवस भगवान विष्णूचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यास व्यक्तीला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि त्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद येतो. आत्ताचा एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा दिवस काही राशींसाठी अतिशय खास असेल, तर काही राशींना मात्र छोट्या मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तर एक फेब्रुवारीपासून कोणत्या राशींना उत्तम असे दिवस पाहावयास मिळतील ते आता आपण पाहणार आहोत. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून मेष राशीच्या लोकांना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये संघर्ष करावा लागू शकतो. मात्र या संघर्षानंतर तुम्हाला उच्च प्रतीचे यश मिळू शकते. शिवाय आपल्या बोलण्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवावयास हवे, ज्यामुळे तुमची सर्व कामे मनासारखी पूर्ण होऊ शकते. मेष राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये धार्मिक कार्यामध्ये सहभागी होण्याचे योग मिळतील. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षा यामध्ये प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले यश मिळू शकते. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींना नातेवाईकांमध्ये असणारे वादविवाद आता संपुष्टात येतील. त्याचप्रमाणे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम अशी होईल. फेब्रुवारीमध्ये वृषभ राशीच्या लोकांनासुद्धा चांगले वातावरण निर्माण होऊ शकेल.
वृषभ राशीच्या लोकांचा आत्मविश्वास चांगलाच वाढेल. जुने पुराणे मित्र भेटतील आणि त्यामुळे तुम्हाला आनंद वाटेल. या काळामध्ये वृषभ राशीच्या ज्या लोकांची कामे फार काळापासून रखडलेली होती ती आता पूर्ण होऊ शकते. वृषभ राशीच्या लोकांना मुलांकडून चांगल्या बातम्या मिळू शकतील. मात्र अधिक खर्चावर तुम्ही नियंत्रण ठेवायला हवे. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये मनासारखे यश मिळवण्यासाठी खूप अभ्यास करण्याची गरज राहील. ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय असेल त्यांचा व्यवसाय या महिन्यापासून भरभराटीस येऊ शकेल. फेब्रुवारी महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा चांगले वातावरण अनुभवात येईल. विशेष करून या राशीच्या लोकांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. या राशीच्या लोकांचा समाजामध्ये मान सन्मान वाढीस लागू शकेल. मिथुन राशीचे जे लोक जमीन किंवा वाहन खरेदी करू इच्छितात त्यांना आता त्यामध्ये यश मिळू शकते. शिवाय चांगला आत्मविश्वास असल्यामुळे मिथुन राशीचे लोक प्रत्येक कामामध्ये यशस्वी होऊ शकतील. मिथुन राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन आता मधुर होऊ शकेल. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या लोकांना सुद्धा एक फेब्रुवारीपासूनचे दिवस उत्तम असे होतील. आपल्या बोलण्यामध्ये मधुरता येईल. संगीत आणि कला या क्षेत्रामध्ये तुमचा कल वाढेल. नोकरी आणि व्यवसायामध्ये असणारे लोक आपल्या कार्यक्षेत्रामध्ये चांगली प्रगती करू शकतील. मित्रांचे सहकार्य लाभेल. मात्र या काळात मित्रांसाठी तुम्हाला खर्चही करावा लागू शकतो. तुमचे कौटुंबिक जीवन सुखाचे असेल. प्रेम संबंधामध्ये असणाऱ्या लोकांना अनुकूल असे वातावरण तयार होईल. तुमचे प्रेम संबंध पुढे जाऊ शकतील. नोकरीत असणाऱ्या लोकांना पदोन्नतीसारख्या संधी प्राप्त होऊ शकतील. सिंह राशीच्या लोकांना सुद्धा फेब्रुवारीपासून चांगले दिवस येऊ शकतील. तुम्हाला तुमचा स्वतःचा व्यवसाय पुढे नेण्यासाठी अनुकूल असे वातावरण आता तयार होऊ शकते. कामाच्या ठिकाणी इतरांकडून तुम्हाला शाबासकी व प्रोत्साहन मिळू शकेल. कुटुंबासमवेत सहलीला जाण्याचे योग येतील. अनेक मार्गामधून पैसा कमवू शकाल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहिल्याने मन प्रसन्न राहील. शिक्षण क्षेत्रामध्ये असणाऱ्या लोकांनासुद्धा चांगले यश मिळू शकेल.